खासदार sandipan bhumre यांच्या driver नं खरेदी केलेली जमीन ही 150 नाही तर 500 कोटी रुपयांची आहे. ही जमीन अडीच एकर नाही तर 8.5 एकर असल्याचा आरोप माजी खासदार imtiaz jaleel यांनी केलेला आहे. शिवाय या जमिनीचे pr card काढण्यासाठी एका मंत्र्याने दबाव आणला आणि त्याच्या मोबदल्यामध्ये त्याला 1 एकर जमीन मिळणार असल्याचा दावा सुद्धा जलील यांनी केलाय. या सगळ्या प्रकरणाची चौकशी करण्याची मागणी सुद्धा imtiaz jaleel यांची आहे. आणि त्यांच्यासोबत बातचीत केली आमचे प्रतिनिधी कृष्णा केंडे यांनी.
Vilas Bhumre यांच्या driver च्या जमिनीचं प्रकरण हे 150 नाही तर 500 कोटींचं आहे. ही जमीन अडीच एकर नाही तर 8.5 एकर आहे आणि ही सर्व जमीन hibbanama करून driver च्या नावे केल्याचा आरोप माजी खासदार तथा एमआयएमचे प्रदेशाध्यक्ष imtiaz jaleel यांनी केलाय. नेमकं काय प्रकरण आहे आणि कोण कोण यामध्ये सहभागी आहे?
माझा थेट आरोप आहे की ज्या दिवशी हे pr card तयार करण्यात आलेलं आहे, सिटी सर्वे ऑफिसरला कोणत्या एका मंत्र्याचा फोन आला होता की ज्याच्यामुळे त्यांना सांगण्यात आलं होतं की आज रात्रीपर्यंत मला हे pr card तुम्हाला तयार करून द्यायचं आहे आणि त्याच्या मोबदल्यात त्यांना 1 एकर जागा मिळणार होती. आता ते कोण मंत्री आहे ते inquiry झाल्यानंतर ते सिटी सर्वे ऑफिसरचा फोन रेकॉर्ड घेतलं तर आपल्याला कळेल की कशा प्रकारे हे सगळं नियम डावलून हे 500 कोटी रुपयाची property जी आहे ते एका आमदार आणि खासदाराच्या driver वर ट्रान्सफर करण्यात आलेली आहे.
तुम्ही आता पुढे काय करणार याच्या संदर्भात, कुणाकुणाशी तक्रार करणार?
माझी एकच अपेक्षा आहे, सरकारकडून काय आता जास्त अपेक्षा राहिलेली नाही आहे. माझी तर विनंती हे आहे की याच्यामध्ये आपल्याला सखोलमध्ये जायचं असेल तर याची inquiry cid, cbi किंवा enforcement directorate ला हे सगळं प्रकरण द्या, मग आपल्याला कळेल की फक्त हेच property नाही आहे.